you हॅलो आजच्या या कार्यक्रमासाठी कलगीवालय तांबे, माझे परममित्र बुवा यांचा आम्ही शाळ पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीने आमचे किशनजी कांबळे साहेब त्यांचं स्वागत करीत आहे धन्यवाद हॅलो आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला नेहमीच सहकार्य करणारे असे आमचे विशेष कार्यकर्त्यांनी प्रत्येक गोळ्याला आमच्या मनाच्या माटीशी राहून आम्हाला प्रत्येकही पाठिंबा देऊन चांगल्या तऱ्हेने एखादा हा सुद्धा कार्यक्रम त्यांच्या वतीनेच चांगला सादर करण्यात आलेला आहे अशा या आमचे सुनील डावत यांचाही आमच्या मंडळातर्फे सत्कार करण्यात आले तर त्यांनी स्टेजवर लगेच येऊन आपला आमचे प्रकाश तांबोडकर यांना विनंती करतो कि त्यांनी माहिती सुनील डावल यांचा हॅलो धन्यवाद पुन्हा एकदा या स्वतःच्या खालावंतचा तुम्हा पुणे शाहिरी मानाचा मुद्रा करतो, यादि गानी। यादि गानी। ले ले मुद्रा। करतो। या ठिकाणी या ठिकाणी माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवताय की आपले वाले जातात त्यांनाही माझा शाहिरी मानाचा मुद्रा बोवांनी सुंदर असा कार्यक्रम केलेला आहे सर्वांनी पाहिला परंतु बुवा काही आहे या ठिकाणी मी बघा शॉर्टकट कार्यक्रम करतो थोडक्यात कारण आयोजकांचं म्हणणं आहे पाच मिनिटामध्ये कार्यक्रम संपायला हवा नक्कीच या पाच मिनिटामध्ये नक्कीच तुमचं मनोरंजन करणार बघा पहिले शायरी घेतो गणची काढ दिली गवलणीची काढ बो प्रयत्न सुंदर होता आणि सुंदर असा संदर्भ सहित तुम्ही या ठिकाणी माझ्या गौलणीचा जो विषय होता तो या ठिकाणी सांगितलेला आहे धन्यवाद बो पण या मागचा श्रेय तुम्हाला नाही या मागचा श्रेय नक्की त्यामागे कोणते दुसरं असणार गोवा म्हणायचं काय बघा गोवांची गवळण होती सुंदर गवळण होती परंतु काय गोवांना छान बनलेली नाही तेवढी असो बघा गवळण कठीण देतोय गोवा राधे तुझ्या या प्रेमाच हृदया सवलत होते बघा काट कशी दिवलं कानासी हरी मोहना नाव फोरलय हृदया तुझ्या गाना हरि मोहना या ठिकाणी गोवांना जसं की चाल हवी होती तशी शिल्ली नाही परंतु गोवा चाल लिहिलेला आहे त्यानंतर गोवा काय बोलले ना जास्त परंतु मी शॉर्टकट घेतो बघा एक सेर घेतो त्या आधी असा आहे मी तसा आहे आज वर्षानंतर या रंगमंचावरती उभा आहे परंतु वा या लोक काय थोडंफार माहिती आहे युवाशिवाय नसलो तरी माझे वडील वेळ परंतु बघा अरे असा आहे मी तसा आहे मोठेपणा सांगू नको तुम्ही असुषी तरी या विघ्नेशु वचनादित तू लागू नको विषयवर आमचा ऐकवा लक्ष असावा का हलवतोय बरोबर बोलला विचार बोलला असेल का हलवतोय परंतु बोल ज्या वेळेला त्या भीमाला गर्वरण झालं होत ज्या वेळेला त्या भीमाला गर्वरण झालं होतं तेव्हा महाबली हनुमान त्या जंगलामध्ये बसलेले होते आणि त्या जंगलामध्ये बसलेल्या असताना त्या वाटेने जात असताना तो भीम त्याला त्याच्या ताकदीवरती गर्व गर्व झाला होता आणि तो विषय या ठिकाणी जातोय गुवा हलव न हलव न हर को गायला आहे बघा त्याचप्रमाणे सत्तावीस जुलै सत्तावीस जुलै रोजी विघ्नेश तांबे विरुद्ध स्वप्नील बाई यांचा शक्तीपुराचा सामना याच रंगमंचावरती नऊ वाजता आहे नक्की मित्रांनो या सामन्याला तुम्ही जरूर याचप्रमाणे गोवाने आजच्या कार्यक्रमाचा आम्हाला विषय दिलेला होता परंतु आमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाही आहे नक्की पुढे जर कदाचित कार्यक्रम झाला तर आम्ही प्रयत्न करू तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी ਗੋਲ ਦੂਸਰਾ 2 ਮਿੰਟਾਂ ਦਾ ਟਾਰਕ ਨੂੰ ਸੰਭੋਧਤ ਹੋ ਗਿਆ ਐ ਬਾਈ ਲਵੇੜਾ ਜਮੇਗਾ ਬਲਾ ਜਮੇ ਲਾ ਤਾਂ ਨੱਕੀ ਦੇਖਾਂ ਬਾਈ ਲਵੇੜਾ ਅਸਾ ਹਰੇੜਾ

भाई तो रेला भाई तो रेला राजा जी बढतो रेला करुणा बकरी काटा से बकरी करुणा बकरी काटा से बकरी सबका बेटा लेला रे राजा साला एक आवे का लेला या ठिकाणी आयोजकांनी दिलेल्या प्रमाणे माझा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र